आता तुम्हाला माहीतच असेल, कामं केले तर माणसं थकते, थकाव येते, माणसं थकतात, कोणाची कमजोरी राहते. त्याच्यामुळं आपण एक आयुर्वेदिक औषध काढलेलं आहे. ते आयुर्वेदिक औषध असं आहे, कंबर दुखणे, गुडघे दुखणे किंवा मान दुखणे किंवा कमरेची सळक भरली असेल ते कम करणे, तसेच कंबर असे वाकून आपण काम करतात, त्याच्यासाठी आपण एक नवीन पद्धतीनं आयुर्वेदिक औषध आणलेलं आहे. रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर, म्हणजे बेंगलोर म्हणजे आर सी. हे असं आयुर्वेदिक औषध आहे की हे माणसाला एका पाच मिनिटामध्ये मोकळं करून टाकते. तर कसं मी तुम्हाला सांगतो एक माहिती, तुम्ही काय करा, याच्यामधले एक थर्टी पॅक घ्यायचं, त्याच्यामध्ये एक गिलास पाणी टाकायचं, तसंच मग वरून एक ढाकण टाकायचं, त्याच्यामध्ये पाच मिनिटाला तुम्ही दो एक एक सेकंदाला एक एक पॅक मारायचा. म्हणजे कसं गडबड करायची नाही औषधा, कसं शरीराला लागू शकतो ते औषध. हे म्हणजे कसं माणसाला कमजोरीमुळे दम येतो, त्याच्याबद्दल हे औषध असं आहे माणसाचा कफ दाटतो किंवा माणसाला असं काम करताना हे होते. तसंच आपण हे नवीन पदार्थीने आयुर्वेदिक औषध तयार केले आहे. या औषधाचं नाव आहे रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर, म्हणजे आर सी. हे हे तुम्हाला कमीत कमी आम्ही कंपनीकडून ब्रँड मागितो पाचशे वीस रुपयाला, तुम्हाला आपण देऊन टाकूया पाचशे दहा रुपयाला, म्हणजे डिस्काउंट कंपनी करते, जर दहा रुपये डिस्काउंट करण्यात येईल. तसंच याच्यामध्ये आणखीन एक माहिती आहे, कोणतं माणूस जेव्हा काम करणार त्याचं कधी डोसकं चालणार, हातपाय चालणार, अंगामध्ये थरथरी सुटतो, माणसाला थंडी वाजतो, या पदार्थाचं हे औषध आहे. तर मग या पद्धतीनं मी काय करतो, मी एवढी माहिती सांगली, तुमच्या हिशेबाप्रमाणे तुम्ही हे आयुर्वेदिक औषध घ्यायचं. म्हणजे दोन शब्द बोलून मी इथंच संपवितो. धन्यवाद.